हा व्हिडिओ ताडोबा जंगलात रामदेगी परिसरातला व्हिडिओ आहे आणि ही फिमेल जी आहे हिला नयनतारा असं लोक म्हणतात, फोटोग्राफर्स, गाईड, ड्रायव्हर्स वगैरे, कारण लहानपणी तिचे डोळे थोडेसे निळसर होते आणि ती तिच्या फादरसारखी बोल्ड आहे. तिचा फादर म्हणजे छोटा मटका एक फेमस टायगर आहे आणि फिमेल भानुसखिंडी फिमेल आहे. ती भानुसखिंडी एरियावर तिचं नाव दिलं आहे आणि छोटा मटका त्याच्या वडिलांवर मटकासूर त्याच्यावरनं नाव दिलं गेलेलं आहे. आता हे प्रॉबेबली त्या परिसरात लहानपणीपासून असतात आणि ती वाघीण बंधाऱ्यावर आली आणि तिला पाणी पिताना ती एक प्लास्टिकची बॉटल दिसली, तर ती प्रॉबेबली त्याच्याकडे बघत होती आणि तिला कळलं असेल की ही नॅचरल गोष्ट नाही आहे. तर इन्क्युजिटिव्हली तिने ती बॉटल पकडली आणि आमच्यासमोर आणून सोडली. तर ते असं मेसेज झालं की हे तुमची गोष्ट आहे, ते तुमच्याकडेच ठेवा, तुम्ही बाहेर आणू नका. आणि हा एक म्हणजे इनफॅक्ट बरेच वर्षापासून मी जंगलात फिरत असतो, एक्सप्लोअर करत असतो आणि मला त्या बॉटलकडे किंवा त्या एक्सप्रेशनकडे पाहून असं वाटत होतं की काहीतरी मेसेज मिळेल आणि तसंच झालं. तिने ती बॉटल पकडली आणि चालत चालत तिने आमच्याकडे येऊन ठेवून दिली बॉटल. म्हणजे तिने असं सांगितलं की माणसांचा कचरा, ह्युमन कचरा हे तुम्ही ह्युमनच वापस घेऊन जा, म्हणजे असं एक मेसेज त्याच्यात गेला.